चला, इथे घेतलेले शेंगदाणे भाजून, तर छान खिचडी. आज सोमवार आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता आणि सुनबाई ती आहे सोनाली. तर या सख्या सासु सुना या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. चला, आज खिचडी. तर इथं चाल शेंगदाणे भाजून घेतले. सकाळचं रुटीन. तर इथं शेपूची भाजी धुवून ठेवली, माती असेल तर खाली जाते. आणि हे पाणी जे उरणार आहे ते झाडांना टाकायचं. तर इथं हिरव्या मिरच्या आणि लसूण दळून घेतलं. कूट बाजूला केला आहे, कारण मला उपवासाला लागणार आहे. यातलाच थोडा कूट आपण शेपूच्या भाजीला वापरणार आहे. इथं कढई ठेवली, छान धुवून नितळत ठेवली आहे चाळणीत पुरणाच्या. पण मिरच्या दळायला पण लसूण घेतला होता, पण थोडा घेणार आहे मी ठेचून. छान लागतं भाज्यांमध्ये. मी प्रत्येक भाजीला थोडा घेते लसूण. इथं जिरे, लसूण छान फ्राय होऊन द्यायचा. लसूण छान फ्राय झाला. यात हिरव्या मिरची, लसणाचं वाटण. छान झाली फोडणी. आता आपण भाजी टाकणार आहे. मुगाची डाळ टाकून पण छान लागते, पण आज मी शेंगदाणे टाकणार आहे. छान परतून घ्यायचं. मीठ टाकून घेणार आहे मी, पण मीठ टाकताना कमी टाकायचं, कारण ही भाजी ऑलरेडी खारटपणा असतो तिच्यात. एकदा माझ्याकडून अशी चुकी झाली, मीठ जास्त प्रमाणात टाकलं गेलं आणि मिस्टरांनी अजिबात खाल्ली नाही. इथं शेंगदाण्याचा कूट घेणार आहे थोडा. छान परतून द्यायची. मिठाने पाणी सुटतं, थोडं पाणी टाकणार आहे शिजण्यापुरतं फक्त. छान कलर आला. चालू आहे भाजी शिजती छान. चला, अशी झालेली भाजी शिजती अजून दहा एक मिनटात शिजल. आणि असंही पण पालेभाज्यांना जास्त वेळ लागत नाही शिजवायला, आणि ऐंशी टक्केच पालेभाज्या शिजवायच्या नेहमी. इथं चालू आहे आता माझी खिचडीची तयारी. कढई ठेवली आहे, ठेवले तेल. इथं खिचडीची तयारी चालू आहे, पण थोडे ना वेफर्स तळणार आहे. ते या वर्षीच्या रेसिपी आहे, नक्की बघा. कचऱ्याची गाडी आली आहे, आवाज येत असेल तुम्हाला. बघा, एवढे छान व्हाईट व्हाईट होत आहे. दोन तीन वेळा झाले तळून.
चला, इथं वेपर्स तळायचं काम चालू आहे. आराध्य नाही आहे कॅमेरा धरायला. छान होत आहे बघा, सफेद सफेद. मला जाड वेपर्स आवडतात, मुलांना पातळ. तर हे खूप पातळ झालेले आणि चाललं आहे पाच एक किलोचे अजून जाड करायचा प्लॅन आहे. तर नक्की रेसिपी शेअर करत. छान झाले सफेद सफेद, बघा छान होत आहे. इथं झालेले वेपर्स तळून बघा, एवढे सफेद सफेद झाले. मला मिरच्या आवडतात हिरव्या, धुवून घेतल्या होत्या त्यामुळे जास्त उडाल्या, कॅमेरा हलला. छान लागतं बरं का वेपर्स बरोबर या मिरच्या, नक्की करून बघा, म्हणजे तळून बघा. मीठ टाक मीठ टाकायचं वरून थोडं. चला, ह्या मिरच्या नक्की करून बघा, वेपर्स बरोबर छान लाग. मीठ टाकून घ्यायचं थोडं आणि गरम गरमच लावून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मिरच्यांना लागतं. इथं मिरच्या, इथं पांढरे शुभ्र असे वेफर दोन चार जळाले बरं का इथं थोडं तेलामुळं, तेल जास्त तापलं होतं. छान झाले वेफर्स. चला या फराळाचं करायला. चला, वेफर चकल्या तळून झाल्या. इथं चालू आहे खिचडीची तयारी. तर इथं शेपूच्या भाजीला कूट करून घेतला, तर एक खट्टी केला, मग खिचडीला तोच घेणार आहे. तर हिरव्या मिरच्या, साबुदाणा सकाळी टाकेल होता भिजत. तर इथं बटाटा, तर मला तिखट आवडते जास्त, तिखट खिचडी असली का छान वाटते खायला. मी थोडा लाल पण घेतला मिरच्या. मिरच्या छान फ्राय होऊन द्यायच्या, मग त्यात टाकायचं आपल्याला बटाटा. तर मी बारीक काप करून घेतले, उकडून पण घेऊ शकतो, पण आता वेळ नव्हता आणि लक्षात पण नाही. मिरची छान फ्राय झाली. आता बटाटा बटाटा टाकला का लगेच मीठ टाकायचं, म्हणजे मग मिठाने छान फ्राय होतो बटाटा आणि शिजल्या जातो. आपण खिचडीला पाणी नाही वापरत, मग मिठाचं पाणी होतं. पाच मिनटं झाकण ठेवायचं. चला, इथं बटाटा खूप छान फ्राय झाला.
साबुदाणा, शेंगदाणे, शेंगदाण्याचा कूट, साबुदाणा छान परतून घ्यायचा आणि परत सात ते आठ मिनटं वाफेवर ठेवायचं. इथं मला थोडा कूट कमी वाटतो आहे, मी थोडा कूट घेते आणि मीठ घेणार आहे थोडंसं. शेंगदाण्याचा कूट परत एकजीव करून घ्यायचा आणि सात ते आठ मिनटं छान वाफेवर ठेवायची. आणि आमच्याकडं पाऊस जे वातावरण झालं आहे, खूप आवाज येतो आहे, विजा चमकत आहे, असं वाटतं आज लवकर येणार आहे. असं मला फराळाला वेळच झालेला आहे. चला इथं आता पाच सहा मिनटं झाकण ठेवू. त्याचं वातावरण झालं आहे, विजा चमकत आहे. इथं आपल्या लाल मिरच्या वाळा वाळत आहे, थोडं कैरीचे जे साल्ट राहतं ना ते वाळत आहे, तर त्याचा आपण पावडर बनवणार आहे पितळी तांब्याच्या भांड्यांना. इथं आळूचे पानं आणि हे कैरीचे साल्ट वाळले, याची आपण पावडर बनवून ठेवणार आहे तांब्या पितळ्याच्या भांड्यांना. इथं लाल मिरच्या अशी घरात घेते आहे. ज्यांचा आवाज येत असेल, पावसाला झाली सुरुवात, जोरात आहे. पावसाचं आगमन झालं. अशी झालेली खिचडी. चला या फराळाचं करायला छान होती बरं का ही पण खिचडी अशी उकडेल बटाट्यापेक्षा. उकडेल बटाट्याने ना थोडी गोड लागते ताई नो, म्हणून मग मी अशीच बनवते. चला या फराळाचं करायला सकाळचं रुटीन शेअर केलं आहे. आता पावसाची मजा घेत घेत फराळाचं करते. इथं एवढे वेपर्स तळले, खातील मुलं आता, आराध्याला आवडतात आणि छान झाले सफेद सफेद. आणि मिरच्या पण तळले, छान लागतं वेपर्स बरोबर. चला सोमवारचं स्पेशल फराळाचं या जेवाय या फराळाचं करायला.